भडगाव येथे शासकीय विश्रामगृहात राज्यस्तरीय कोळी समाज वधूवर मेळावा संबंधित नियोजन बैठक संपन्न. भडगाव येथील शासकीय विश्रामगृहात आज दिनांक 24/2/2025 वार सोमवार रोजी वधूवर मेळावा नियोजन बैठक संपन्न. या वधूवर मेळावा संबंधित नियोजन बैठकीची सुरुवात ही आलेल्या सर्व समाज बांधवांच्या परिचयाने झाली. सर्व समाज बांधवांनी मोठ्या हर्ष उल्हासाने आपापला परिचय, सामाजिक कार्यांची महती दिली. विशेष करून जळगाव भुसावळ भागातून आलेले नारायण जगू कोळी यांनी आपला परिचय देऊन त्यांनी आयोजित व यशस्वी केलेल्या वधूवर मेळाव्यासंबंधित माहिती सर्वांना सांगितली. त्यातून खानदेशमध्ये होणाऱ्या वधूवर मेळाव्यासंबंधी सखोल चर्चा करण्यात आली. समाजाचे चांगले कार्य करणाऱ्यांना अडथळे येतातच, पण त्या अडथळ्यांना न डगमगता आपले कार्य चालूच ठेवावे असे आवाहन उंबरखेडचे मान्य तुकाराम सरांनी समाज बांधवांना केले. आज माझी तब्येत बरोबर नसतानाही मी या बैठकीला उपस्थिती दिली. तसेच नारायण कोळी यांनी समाजाचे कार्य जर यशस्वीपणे पार पाडायचे असेल तर मनापासून कार्य करावे. 10 दिवस असे द्या की आपल्याला घर आहे ना परिवार. तसेच सावळे सर यांनी वधूवर मेळावा काही अडचण येवो ते आपण सर्व मिळून यशस्वी करून घेऊ. भुसावळ साकेगाव नारायण जगू कोळी, उंबरखेड चाळीसगाव तुकाराम मोरे सर, कजगावचे संजय कोळी, चाळीसगावचे रघुनाथ भाऊ कोळी यांनी पण योग्य ते सहकार्य करू असे आश्वासन दिले. यावेळी कोळी महासंघाचे पाचोरा तालुका अध्यक्ष सुनील मोरे, पत्रकार राजेंद्र खैरनार, गिरडचे अनिल सावळे सर, वळजी येथील माजी सरपंच नेहरू कोळी, भडगाव येथील अजय कोळी, सुनील कोळी, समाधान कोळी, तात्या कोळी, दिनेश कोळी, गोपाळ कोळी, किसन कोळी, सुभाष कोळी, धर्मेंद्र कोळी इत्यादी समाज बांधव उपस्थित होते. या समाज बांधवांच्या मोठ्या संख्येने बैठक संपन्न झाली. कोळी समाजातील सर्व समाज बांधवांनी तन मन धनाने मनापासून सहकार्य करावे ही नम्र विनंती समाज बांधवांना करण्यात आली. याप्रसंगी जळगाव, भुसावळ, पाचोरा, भडगावच्या समाज बांधवांचा गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. आभार व सूत्रसंचलन तुकाराम मोरे सर यांनी केले व बैठकीची सांगता करण्यात आली. कारण प्रत्येक समाज बांधवाला समाजाचं देणं लागतं. जय वाल्मिकी.